अनंत कान्हेरे। 1857मध्ये सुरू झालेला स्वातंत्र्यलढा जवळजवळ 100 वर्ष चालला. या लढ्यात अनेक जण मृत्युमुखी पडले. अनेकांना फासावर जावं लागलं. अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला. अनेकांच्या घरादारांची राखरांगोळी झाली. या स्वातंत्र्ययुद्धात ज्यांनी आपल्या जीवनाची आहुती दिली त्यात काही कोवळी तरुण मुलंही होती. त्यातले महत्त्वाचे नाव म्हणजे अनंत लक्ष्मण कान्हेरे. या तरुणाला अवघ्या 19व्या वर्षी त्याला फाशी देण्यात आली. कान्हेरेंनी जॅक्सन या इंग्रज अधिकाऱ्याला ठार मारले. मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 1909 रोजी नाशिकच्या विजयानंद नाट्यगृहात सर्वांसमक्ष पिस्तुलातून गोळ्या झाडून त्यानं हा वध केला. जॅक्सन नाशिकचा कलेक्टर झाला तेव्हा नाशिकमध्ये स्वातंत्र्यप्रेमी तरुणांची मोठी चळवळ उभी राहिलेली होती. सावरकरांची अभिनव भारत ही संस्था त्यास कारणीभूत ठरली. या संस्थेचे सभासद देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण करण्याची प्रतिज्ञा घेऊन गुप्तपणे आपली संघटना वाढवीत होते. शिवाय लोकांमध्ये जागृती करणारे काही प्रकट कार्यक्रमही ते करीत असत. भारत गुलाम आहे, तो स्वतंत्र झाला पाहिजे, इंग्रजांना इथून घालवून दिले पाहिजे, त्याकरिता त्यांना इथं राजकारण करणं अशक्य केलं पाहिजे, त्यांच्या मनात भारतीयांबद्दल धाक आणि भीती निर्माण केली पाहिजे, असे विचार तरुणांच्या मनात निर्माण करण्याचं काम या सर्व कार्यक्रमांमधून होत असे. सावरकर बंधू, मदनलाल धिंगरा यांच्याकडून स्फूर्ती घेऊन अनंताने नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याला ठार मारण्याचे ठरविले. त्याला कृष्णाजी गोपाळ कर्वे आणि विनायक नारायण देशपांडे असे समवयस्क साथीदारांची जोड मिळाली. जॅक्सनची मुंबई इथे वरच्या पदावर बदली करण्यात आली. त्याला नाशिक येथेच मारणे जास्त सोपे होते. डिसेंबर 21, इसवी सन 1909 या दिवशी नाशिकातल्या विजयानंद थिएटरमध्ये शारदा या नाटकाचा प्रयोग जॅक्सनच्या निरोप समारंभासाठी ठरला होता. जॅक्सन मराठी भाषेचा आणि नाटकांचा चाहता असल्याने या प्रयोगास येणार होताच. नाटकाचा प्रयोग सुरू होण्याची वेळ झाली. सर्वजण आपापल्या जागेवर स्थानापन्न होत असताना अनंताने जॅक्सनवर पिस्तुलातून गोळ्या झाडल्या. जॅक्सन जागीच ठार झाला. अनंत कान्हेरे आपल्या जागेवरच शांतपणे उभा राहिला. त्याला अटक करण्यात आली. कान्हेरे, कर्वे आणि देशपांडे यांच्यावर खटला भरण्यात आला. 20 मार्च इसवी सन 1910 रोजी तिघांनाही फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. एप्रिल 19, इसवी सन 1910 या दिवशी तिघांनाही ठाण्याच्या तुरुंगात फाशी देण्यात आली. अनंताचे स्मारक ठाणे तुरुंगात आहे. नाशिकचा कलेक्टर AMT Jackson याची हत्या करणारा अनंत कान्हेरे हा खुदिराम बोस यांच्यानंतरचा सर्वात तरुण वयाचा भारतीय क्रांतिकारक ठरला.
व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.